नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मदतनीस, अंगणवाडी मदतनीस ही पद आहे. या पदाची नागपूर जिल्ह्याच्या अंतर्गत पदभरती निघालेली आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि अजून तुम्हाला अशाच माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा नेहमी अपडेट राहण्यासाठी. आणि सर्व जिल्ह्याच्या जवळपास मी जिल्ह्याच्या काही टाकलेल्या आहेत अंगणवाडी भरती संदर्भात जाहिराती, तुम्ही जाऊन पाहू शकता, कारण डेट संपत आलेले आहेत, त्यामुळे लवकर जाऊन पहा आपल्या जिल्ह्याचे आहे का, असेल तर फॉर्म लवकर अप्लाय करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता, अंगणवाडी मदतनीस या मानधनी पदासाठी जाहिरात कार्यालय बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा नागपूर पश्चिम या अंतर्गत ही पदभरती आहे. तर महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे या ठिकाणी, मंत्रालय मुंबई, दिनांक 30/1/2025च्या अनुषंगाने बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा नागपूर पश्चिम या प्रकल्पांतर्गत अंगणवाडी केंद्रासाठी रिक्त मदतनीस यांची मानधनाची पदे भरती करायची आहेत. प्रकल्पांतर्गत खालीलप्रमाणे नमूद क्षेत्रातील रहिवासी महिला उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. संबंधित नगर परिषद नगरपंचायत क्षेत्राच्या बाहेर राहणाऱ्या नगर परिषद किंवा नगरपंचायत क्षेत्राच्या बाहेर राहणाऱ्या उमेदवाराचा अर्जाचा विचार केला जाणार नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही अर्ज करताना ज्या ठिकाणचे आहात तिथलाच अर्ज करू शकतात, दुसरीकडे नाही करू शकत त्या ठिकाणी अर्ज. त्यांनी सरळ सांगितले की त्या बाहेर क्षेत्राच्या जे बाहेर आहे क्षेत्र त्याचा विचार केला जाणार नाही. तर या ठिकाणी इथे पाहू शकता मदतनीसचा तपशील दिलेला आहे रिक्त पदाचा. तर या ठिकाणी कोण कार्यक्षेत्र कोणतं आहे, त्या कार्यक्षेत्राचं नाव दिलेलं आहे, इथे पदाचं नाव आहे आणि रिक्त पदे किती आहेत तुम्ही पाहू शकता. इथे या ठिकाणी महादुला नगर परिषद आहे. महादुला नगर परिषदेमध्ये एक मदतनीसचं पद आहे आणि ब्राह्मणी म्हणून आहे नगरपंचायत, या ठिकाणी एक पद रिक्त आहे. आणि वानाडोंगरी आहे, वानाडोंगरी आहे हिंगणा परिषद, या ठिकाणी पण एकच मदतनीसचं पद आहे. असे टोटल एकूण रिक्त पदे किती आहेत तर 3 आहेत मित्रांनो. तर तुम्हाला या ठिकाणी असं सांगायचं आहे की महादुला जे नगर परिषद आहे या ठिकाणच्याच व्यक्तींना फॉर्म भरता येतो, व्यक्तींना म्हणजे महिलांना फॉर्म भरता येतो, दुसरीकडल्या कुठल्याही जमत नाही. तर त्यानंतर पात्रतेचे निकष काय आहेत, पात्रतेचे निकषमध्ये तपशील दिलेला आहे त्यांनी अंगणवाडी मदतनीस म्हणून. त्या ठिकाणी शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे, 12वी पास किंवा त्यापेक्षा अधिक असावी किंवा म्हणले, त्यामुळे तुम्ही 12वी पास असेल तरी चालतं किंवा तुमच्यापेक्षा एखादी दुसरी महिला जर जास्त एज्युकेटेड असेल तर तिचा विचार केला जातो.
त्यानंतर समोर पहा, इथे दिलेलं आहे विधवांसाठी वयोमर्यादा जी दिलेली आहे विधवांसाठी आहे 40 वर्षाची आणि जे नॉर्मली असतात त्यांच्यासाठी 18 ते 35 वयोमर्यादा दिलेली आहे. आणि एकत्रित मानधन किती आहे तर 7,500 रुपये आहे. शासनाच्या नियमानुसार असणार आहे, कमी जास्त म्हणजे त्यांचा सांगायचा उद्देश की कमी जास्त असू शकतं. त्यानंतर शासनाच्या अनुज्ञेनुसार अर्ज मिळवण्याचे व जमा करण्याचं ठिकाण कार्यालय दिलेलं आहे. इथं पत्ता त्यांनी बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी नागपूर शहर पश्चिम कार्यालय पत्ता दिलेला आहे. श्री सुनील शेलोकर यांची इमारत, प्लॅट नंबर 2, पहिला माळा, मेडिकल चौक, हनुमान नगर, संगम रेस्टॉरंट समोर, नागपूर. आणि इथे या ठिकाणी त्यांचा दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे. त्यानंतर इथे अटी आणि शर्ती सांगितलेल्या आहेत. अर्जदारांसाठी काय अटी आणि काय शर्ती आहेत ते पहा. अर्जदार हा संबंधित नगर परिषद नगरपंचायत क्षेत्रातील स्थानिक रहिवासी असणे अनिवार्य आहे. प्रकल्प कार्यक्षेत्र बाहेरील अर्जाचा विचार केला जाणार नाही. ते सांगतो ना तुम्हाला, जिथले तुम्ही रहिवासी आहात तिथेच फॉर्म भरा, दुसऱ्यांचा विचार ते केला जाणार नाही. जे ज्या ठिकाणचे रहिवासी आहेत त्यांचा विचार केला जाईल. अर्जासोबत सर्व कागदपत्रे, साक्षांकित प्रत तसेच लहान कुटुंबाच्या बाबतीचे प्रतिज्ञापत्र व अर्जासोबत जोडणे अनिवार्य आहे. लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र आणि तुमचे सर्व डॉक्युमेंट जे आहेत ते अटेस्टेड पाहिजेत. क्लास 1 ऑफिसरच्या किंवा क्लास 2च्या ऑफिसरच्या ट्रू कॉपी असणे गरजेचं आहे. त्यानंतर विधवा किंवा अनाथ उमेदवार असेल त्याच्याकडे जे सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले जे प्रमाणपत्र असतं ते प्रमाणपत्र तुम्हाला त्या अर्जासोबत जोडायचं आहे. सविस्तर अटी आणि शर्ती अर्जासोबत कार्यालयात उपलब्ध आहेत, त्यानुसार अर्ज सादर करावे. नेमणुकीसंदर्भात अंतिम निर्णय कोणाचा असेल तर बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा नागपूर पश्चिम यांचा राहील. मुदतीनंतर व्यक्तिश व टपालाने आलेल्या अर्जाचा स्वीकार केला जाणार नाही. अर्जाचा स्वीकार बी आणि विचार बी केला जाणार नाही, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. मुदतीनंतर जी मुदत आहे त्या मुदतीमध्ये तुमचे अर्ज आले पाहिजेत. त्यानंतर या ठिकाणी काय आहे, अर्जाचा नमुना कार्यालयात विनामूल्य उपलब्ध आहे, तसेच कार्यालयाबाहेर अर्ज ग्राह्य धरले जाणार नाही. अर्जाचा जो नमुना आहे तो कार्यालयामध्ये तुम्हाला फ्रीमध्ये भेटणार आहे, तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता आणि तो फॉर्म भरू शकता. त्याच्या बाहेरील जो असतील त्याचा विचार केला जाणार नाही, त्यामुळे तुम्ही ऑफिसमधूनच घ्या आणि अर्ज भरा. जाहिरातीचा प्रसिद्ध दिनांकापासून तुमचं वय कधी कमीत कमी 18 ते जास्तीत जास्त 35 असावं. विधवा महिलांसाठी 40 आधीच आपण सांगितलं होतं. त्यानंतर समोर पहा काय दिलेलं आहे, म्हणून त्याच्यासाठी वयाचा पुरावा म्हणून तुम्हाला काय TC किंवा बोर्डाचा प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला याच्यापैकी एक तुम्हाला जोडायचा आहे.
त्यानंतर या ठिकाणी सांगण्यात आलेले की जाहिरात प्रसिद्धी दिनांकापासून अर्ज स्वीकारण्याची मुदत शासकीय सुट्टीचे दिवस वगळता 10 दिवसच राहील. बघा, पाहिलं तुम्ही, जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून फक्त 10 दिवस, ते बी सुट्टीचे दिवस वगळता, म्हणजे शनिवार रविवार सुट्टी असेल तर ते 2 दिवस वगळून तुमचे 10 दिवस ग्राह्य धरले जाईल. शेवटची दिनांक मित्रांनो 18/2/2025 आहे. सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुम्हाला ते अर्ज स्वीकारणार आहेत तुमचे दिलेले अर्ज. जाहिरात कोणत्याही टप्प्यावर रद्द करणे किंवा पदसंख्येत बदल करणे याबाबत अंतिम अधिकार बाल विकास प्रकल्प अधिकारी नागपूर, नागपूर शहर यांचा राहणार आहे, नागरी नागपूर शहरांचा. तर मित्रांनो, उद्याची तारीख म्हणजे आज 17 तारीख आहे, तर उद्याची लास्ट आहे मित्रांनो. तर लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, कारण माझ्याकडेच ही लेट आलेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर लवकरात लवकर शेअर करा जवळच्या कोणी असेल व्यक्ती. तर नक्कीच अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती कशी वाटली नक्की कळवा. Thank you मित्रांनो.